CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शेतकरी एकजुटीचा, आपल्या माय बापाचा. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई उपाययोजना. येळगाव धरणावरील गेट काढून उपाययोजना.
म्हणतो देणार नाही. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
buldana जिल्ह्यातील पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पैनगंगा नदीवर असलेले येळगावचे धरणाचे गेट हे स्वयंचलित असल्याने धरण भरले की हे गेट उघडतात. त्यामुळे पैनगंगा नदीला महापूर येतो आणि नदीकाठी असलेल्या शेतात पाणी जाऊन पिकांचे मोठे नुकसान होते. ते गेट मानवनिर्मित करावे तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत शेतकरी आज सकाळपासूनच शेतात साचलेल्या पाण्यात आंदोलनाला बसले आहेत.
काल मुसळधार असा पाऊस पडला आणि पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी शिरलं आणि मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आम्ही सातत्याने प्रशासनाकडे मागणी करतोय की जे येळगाव धरण आहे त्या येळगाव धरणाला स्वयंचलित 80 गेट आहेत, ते एकाच वेळी खुलतात आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुराचं पाणी घुसतं. आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करतोय की या धरणाचे जे गेट आहेत ते खुले ठेवावे, जेणेकरून जो पाण्याचा विसर्ग आहे तो रेग्युलर सुरू राहील. मात्र जिल्हा प्रशासनाने याची कसलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या शेतामध्ये संपूर्ण शेतात पाणी तुंबलेलं आहे. आम्ही आज इथं आंदोलनाला बसलेलो आहे. जोपर्यंत जिल्हा प्रशासनातील अधिकारी, तालुका प्रशासनातील अधिकारी इथं येणार नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना भरीव अशी नुकसान भरपाईचं आश्वासन मिळत नाही आणि ओला दुष्काळ जिल्ह्यामध्ये जाहीर होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे, पेनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांना भरीव अशी नुकसान भरपाईची मदत मिळाली पाहिजे आणि जे येळगावचं धरण आहे यावर तातडीने उपाययोजना झाल्या पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आमची 4 एकर शेती आहे साहेब, नदी शेती, एकदम नदीच्या किनाऱ्यावर. आमचं पूर्ण नुकसान झालं, पूर्ण शेतातून पाणी गेलं. या अगोदरही 4 वर्षापासून आमचं सतत नुकसान होऊ राहिलं. 4 वेळेस आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं बांधकामासाठी का धरणाचा काय उपाय करा म्हणून गेटसाठी. रविकांत तुपकरसाठी सोबत आम्ही होतो त्यावेळी बी त्यांनी काय आमचा विचार केला नाही. आतापर्यंत आमच्या शेताची फार नुकसान होऊ राहिली आणि जोपर्यंत आमचं नुकसान होत नाही, नुकसान भरपाई आम्हाला भेटत नाही, तोपर्यंत आम्ही आता इथं संपाला बसलेलो आहोत.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.